नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यात सध्या loksabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. अनेक नेते हे पक्ष देखील बदलत आहेत, यामुळे याची चर्चा सुरू आहे. loksabha निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. निवडणुकीच्या तोंडावर सर्व पक्ष तयारीला लागल्याचे दिसत आहे. यावर्षीची loksabha निवडणूक चुरशीची असणार असून भाजपची यादी तयार झाली असल्याचे सांगितले जात आहे. भाजपच्या केंद्रीय निवडणूक बोर्डाची दिल्लीत बैठक पार पडली. या बैठकीत महाराष्ट्रातील जागासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. असे असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत 13 खासदार असले तरी त्यामधील तब्बल 6 खासदारांना पुन्हा उमेदवारी देण्यास भाजप तयार नसल्याचे त्यांचा पत्ता कट करण्याची दाट शक्यता आहे. यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसणार असल्याची माहिती आहे. यामध्ये 6 खासदारांबद्दल जनतेमध्ये नाराजी असल्याचे भाजपाकडून सांगण्यात आलं आहे. यामुळे खासदारांचे टेन्शन वाढले आहे. त्यासाठी भाजपने सर्वेक्षणाचा हवाला दिला आहे. यामध्ये खासदार धैर्यशील माने, खासदार हेमंत पाटील तसेच भावना गवळी, गजानन कीर्तिकर यांसह अन्य 2 खासदारांची नावे यामध्ये आहेत. यामुळे आता शिंदे गटात नाराजी पसरणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे.